महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यामुळे राहुल गांधी आणि महाविकास आघाडीचं मानसिक संतुलन बिघडलंय, हे त्यांच्या सध्याच्या वर्तणुकीतून दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राहुल गांधी आणि महाविकास आघाडीला विधानसभेत देखील आपलीच सत्ता येईल अशी स्वप्न पडायला लागली होती, पण त्यांचं हे स्वप्न भंगलं. त्यामुळे पराभव मान्य करणं जमत नसल्यानं ईव्हीएम आणि निवडणूक आयोगावर बेछूट आरोप करत सुटले. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला महाराष्ट्रात जे मर्यादित यश मिळालं त्यामागे वोट जिहाद अथवा फेक मतदार कारणीभूत होते. याचं उदाहरण पाहायचं असेल तर धुळे लोकसभा मतदारसंघात जे घडलं त्याकडे पाहावं लागेल. या लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. इथे 6 पैकी 5 मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला मताधिक्य आहे. 5 विधानसभेचे मिळून 1.94 लाख मतांनी भारतीय जनता पक्ष पुढे होता. पण मालेगाव मध्य या एका विधानसभेत 1,94,327 मतं घेऊन काँग्रेसच्या शोभा बच्छाव 3,831 मतांनी विजयी झाल्या. इथे मुस्लिम बहुल मालेगाव मध्य मतदारसंघात वोट जिहाद झाला हे उघड आहे, पण सत्य त्याहून अजून वेगळं आहे. इथे फक्त वोट जिहादच झाला नाही तर खोटे मतदार वाढवून मतदान देखील झालं. आम्ही केलेल्या तपासात 10,000हून अधिक मतदार हे खोटे आहेत हे निदर्शनास आलं, ज्यात त्यांचं घर क्रमांक, पत्ता किंवा ओळख पटवण्यासाठी आवश्यक माहिती नाही. याच 10,000हून अधिकच्या खोट्या मतदारांच्या जीवावर काँग्रेस लोकसभेची जागा जिंकू शकली. भाजपवर आरोप करणाऱ्या काँग्रेसचा हा खरा चेहरा आहे. खोटे मतदार वाढवून जागा जिंकणारी काँग्रेसच आता दुसऱ्यांवर आरोप करून लक्ष विचलित करू पाहतीये. चोरांच्या उलट्या बोंबा म्हणतात त्या याच.